मी म्हणलं एका चटकेच पाडा. आता ती चप्पल काय कर
तोंडात धरून गावात काय कुत्रा वगैरे घेतलं
फिरून यायला. काय काय ना आमच्या
बायकोला बोलावून घेतो. बसा खाली खाली. हो,
आपल्या बायकोला बोलवून घे.
आपल्या बायकोला मी का समाय समायिक लग्न. इकडे हो, इकडे हो. यायला मी अजून लग्नाच्या कर्जात कुजून चाललोय. बोलाव आपल्या बायकोला. मी दहा जणात लगीन केलंय काय?
अरे गाडवा तसं
हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडीत दामटत नेली.
अरे तसं नाही म्हणलं, तुझी बायको मुंबईची आहे, बोलून घे म्हणलं रे.
हा म्हणजे आपुलिकपणा.
आपुलकीपणानं बोललो मी.
मित्र मित्राला भेटला, पै पाहुणा भेटला तर माणूस सहज म्हणत महाराष्ट्राची वैभव मराठी भाषाच अशी आहे. ही घर, हा वाडा, ह्यो बाप म्हणा की आपला.
आपलं
अरे अरे अरे
अरे अरे कसं काय नंदा, बरं आहे ना?
बरं आहे. हा तुझं कसं काय?
सारी मित्रमंडळी आली, काय भानगड काय
हो, अरे लग्न केलं माझं.
तुझं?
हा दुसरं लग्न झालं, तिला सोडून दिले रे.
आणि पहिली बायको? अरे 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 काय तुझ्या पहिल्या बायकोचा स्वभाव
अरे लय, हा तुला बी माहित आहे का?
मला माहित आहे, कल्पना आहे मला.
आई घातली इतक्या लांब अडचणीतली करून हे जी ओळख निघली बघा.
अरे बाबा का काय तिचा स्वभाव?
हा लय चांगली माणूस कितली होती.
कधी जर मी तुझ्या घरी आलो आणि वेळेवर जर तू घरी नसला, तुझी बायको मला कधीच नाही म्हणली नाही.
घरी गेला नसलो, हा पुन्हा येणं.
अरे बाबा तसं नाही,
बायको नाही म्हणत होती.
या त्याची बाबाचा माणूस की माणूस की.
हा म्हणजे माणूस किती उठबस करत होती. हा बसा बसा बायकोला. हा
आता दुसरी बायको केली, आता तिला काय माझा स्वभाव माहित.
दुसरी आणली, केली केली. तू नव्हताच नाही तर काय करू?
मग आता असं कर, गेल्याबरोबर तुझ्या बायकोला मला जाव.
लगेच जाव. तू का बैल आहेस काय?
ही वामन पाटोळे मेंढापूरकर आहे.
हा म्हणजे परिचय परिचय काय ते करू नको, बस तिथं.
तुझी बायको बोलव आता.
काय
बाहेर कोण आहे?
अगं मी तुझा नवरा.
आणि मला कधी नवरा होता, मुडद्यानी गाढवाचा हात मारते.
ही बैलावर होतं काय की
अरे ह्याला काय अक्कल आहे का? दारात बसला, मला वाटलं माझंच घर आहे काय की, म्हणून बायकोला हाक मारलं.
असं म्हणतो की
रामा काय कड्याचं घर होत.
आयला बरं झालं बाईला आतलं जावं तिला, नाहीतर गाडीवर सोडली असती.
हा अरे गाढवा, तू घावला असता कळवंडीत तर मेलाच असता.
हे मग तुझं घर आहे का?
हा हे मला घरी नेऊन सोडता का कुणी तर?
तुला घर नाही का नाही का येडे
मग काय तुझ्या घरावर दिवस काढतोय काय?
त्या घरावर वय रे शेण्याला का
आणि बसा खाली, बायकोला बोलावून घेतो.
हे बोला बोल.
कारभारी
काय कारभारी?
कुणाचं फोक झालं रे?
हे
काय माश्या फिरायला लागल्या त्या?
या बाकाचं
बस खाली.
काय झालं?
खाली बस. तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
काय झालं?
ए शब्द काढू नका, तुझ्या आईचा भुसकाट तुमच्या.
ए लगा आम्हाला शिव्या.
बायका तुमच्या कशा ताब्यात आहे त्या?
हा बरोबर आहे.
कुणाला तर नाही म्हणते त्याला, कुणाला तर वाकडं बोलते त्याला.
नाही वाकडं बोलत.
मी बायकोला बोलतो, खाली बस, आगे खाली बस.
नंदा, तुझी बायको तुझ्या ताब्यात आहे बघ.
ताब्यात का बहुण्यात आहे?
ताब्यात ताब्यात.
ताब्यात आहे. अरे प्रत्येक नवऱ्यानी बायका ताब्यात धरल्या पाहिजे त्या. तुमच्या बी बायका आहे त्या, बाजारात जाते त्या, मामा म्हणा पैसा, मामा म्हणा पैसा.
काय कर
काय होते बघा, शब्द काढू नका तोंडात. अगं सोन्यासारखे मित्र दारात कुत्र्यावानी उभा राहिले.
कुत्र
बायको म्हणली एवढं का रागाला गेलाय?
हा
म्हणलं मित्र दारात आले ती चहासाठी आणि थांबवते. म्हणली कुत्री चावतेली त्यांना.
कुत्री कुत्री आहे ती.
हा
नवं नंदा
हाड हाड म्हणून घरात घुसताय.
आयला तिथे सापट गावली.
हा तुम्ही बसा खाली, बस खाली, का खाली बस. तुझ्या आईला नाहीतर तुम्ही काय बसा रे? उठून उभे राहा.
आपण मी
खाली बस, खाली बस, उठून उभे राहा, खाली बस, उठून उभे राहा, बस खाली,
उठ.
बस खाली.
काय झालं?
तुझ्या मनाची खुशी.
ए तुझ्या आईचा सापाक बोळा तुझ्या तुझ्या मनाची खुशी
अरे अरे लोकांच्या लेकराला मी दाब देत नाही अजून.
म्हणून म्हणतो तो तुझ्या मनाची खुशी.
बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं सुद्धा बायकोचं ऐकलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारभारी पाहिलं, ही माझ्या रांदाचा पोरगा.
काय कोण आहे?
रानाचा पोरगा.
अरे रानकीचा
हा रांकेचा मग.
पोरगा लग्नात नव्हती चहा कर यांना.
काय शिकला? छा हा
ए वहिनी चा चा चा
चहा कर.
छा करायचा काय आता फिकल आहे का?
काय काय
मित्रमंडळी घरला आणले ते म्हणून लाज
लई मारीन लई तुला.
कोणाला? मला? बा, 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 मारीन मारीन म्हणतात, वाईटच करताय या.
अरे
वाईटच करताय. दाजीबा,
या इथं शाळा तुझ्या मला गाव मारून काढलं.
नका मारून मारून नका पीठ केलं नका हे ना. लोकांनी रीतीच वापरतोय.
अरे साखर नाही म्हणते.
सांग हा तुझी
हा साखर नाही म्हणते.
लागलं नाही, नाही लागलं मला. आ?
हे बघा कारभार नाही
हा
अहो, काय झालं?
ये. अगं तुझ्या माहेरची माणसं आहे
असं आहे होय. मग काय करायचं?
ही. वामन पाटोळे
हो
हा हा,
लग्नात आईला पेत होता.
लग्न जायला येत होत.
माझ्या लग्नात दारू पेत होता तो.
हा दारू पित होत. आता दारू सोडली
काय करू?
सोडले खाली आठ.
गशातनं खाली. हो.
कशातलं का खाली सोडली मग?
तेव्हा कार्यक्रम पाच वर्ष बंद होता.
हा, बर
यात्रेला हजेरीचा कार्यक्रम ठरवाय आलोय.
बर बर बर,
मुंबईला जातो आणि असा मस्त तमाशा घेऊन येतो.
असं काय तमाशाला ठरवाय चाललाय काय तुम्ही?
हा तमाशा ठरवायचा.
बर बर, जावा जावा आणि चांगलं जावा.
हा येताना काय आणू तुला मुंबईत?
मला येताना नवरा घेऊन ये की.
हा नवरा माझी बदली झाली काय?
तो काय का मिरच्या भरायचं खोक?
का?
अहो ती कुंकाचा करण नाही का, ती घेऊन या.
हा का म्हटलं नवरा म्हणल्यावर मी बैल आहे काय म्हणला?
पण कारभारी मित्रमंडळी लय चाबरे दिसतात तुमचे, जरा सावकाश
हा अगं चाबरे आहे ते, पण चाबऱ्याचा मी एजंट आहे.
आणि जीवाला जपून द्या.
हा
हातपाय सुखाचं घरला घेऊन या.
आणि चांगलं डोंगराच्या कपाळी.